नमस्कार, मी स्मिता, Smita Creationमध्ये आपलं स्वागत करते. आता आज आपल्याला सुपारी शिकायची आहे. पहिली सुपारी पण शिकवली होती मी, आता ही दुसऱ्या प्रकारची सुपारी शिकवणार आहे. ही रक्षाबंधनला आपल्याला ओवाळायला कामात पडेल किंवा गणपतीच्या वेळेस पान सुपारीला ठेवायलाही कामात पडणार आहे गणपती म्हणून. याच्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. हे बघा, हे पांढरे 6 नंबरचे मणी, हे जे गुलाबी मणी घेतलेले आहे हे पण 6 नंबरचे मणी आहे आणि हे छोटे मणी जे घेतले ते 4 नंबरचे मणी आहेत. आणि ही सुपारी, ही कैची आपल्याला कट करायला लागतेच आणि सुई आहे, ही हा धागा नायलॉन धागा नेहमीप्रमाणे. तर करायची सुरुवात. हे बघा, आता सुरुवातीला आपल्याला 7 मणी ओवाळायचे आहे. 7 मण्यांवरती करायचे आपल्याला. नंतर हे गुलाबी 3-3 मणी घ्यायचे आहेत. हा सुपारीचा खालचा भाग जो आहे त्याचं माप घ्यायचं. समजा मी 7 घेतलेले आहे, तुमची मोठी सुपारी असेल तर थोडे जास्त पण घ्यावं लागू शकतात. या साईजची सुपारी असेल तर 7च घ्या. हे बघा, हे नेहमीप्रमाणे आपण याला अशीच गाठ मारणार, अशी. हे बघा, आता हे पुढचे मणी घेऊन घ्यायचे, म्हणजे ती गाठ अशी मध्ये चालली जाते. पूर्ण मण्यांमधून काढली. आता आपल्याला 3 गुलाबी मणी घ्यायचे.
हे 3 मणी घेऊन या एका मण्यातून काढायचे आहे. या एका मण्यातून काढलं की हा पुढचा मणी घ्यायचा, हा पुढचा मणी घ्या. त्यानंतर 2 मणी ओवायचे आपल्याला. हे 2 मणी ओवल्यानंतर हा एक मणी घ्यायचा, हा एक मणी घ्यायचा आहे. हा मणी घेतल्यानंतर हा पांढरा मणी खालचा असं येईल. असे 2-2 मणी ओळून ही पूर्ण राऊंड करायचा आहे. हे बघा, हा शेवटचा हे झाल्यानंतर हा शेवटचा मणी घ्यायचा आहे आपल्याला. हा शेवटचा मणी असा घेतल्यानंतर हा वरचा पहिले मणी घ्यायचा. वरचा मणी गुलाबी घेतल्यानंतर त्यात आपल्याला एकच मणी ओवायचा आहे. हा एक मणी ओवल्यानंतर या मण्यातून घ्यायचंय आणि खालचा परत पांढरा मणी असं हा भाग आला. हे बघा, सुपारी बरोबर बसते. आता वरचं डिझाईन सांगते मी तुम्हाला. हे बघा, आता वरचं डिझाईन घ्यायला हा पुढचा मणी हा जो बाहेर घेतलेला आपण हा वरती असं घ्यायचंय. असं वरती घेतल्यानंतर यात आपल्याला मणी ओवायचे 2 पांढरे मणी आणि एक गुलाबी मणी. गुलाबी लाल तुम्हाला जे कलर आवडत असेल ते चालेल, याच्यामध्ये कोणतेही घेतले तरी चालणार आहे. आणि गोल्डन मणी जे हे घेतलेले आहे हे सोनेरी मणी, हे मणी पण 3 घ्यायचे आपल्याला त्यात. तर 3 मणी हे सोडून द्यायचे आता आणि खालच्या मण्यांमधून आपल्याला सुई काढायची आहे. हे बघा, ही अशी ही एवढी पूर्ण काढायची आहे. हे 3 मणी ओढून धरून ठेवायचे आणि खाली ओढायचं, असं असं ओढायचं.
आता हे हा मणी पण घ्यायचा आहे, हा गुलाबी खालचा, हा हे एक तयार झालंय. आता हा पुढचा मी पांढरा मणी घेणार असा असा हा पांढरा मणी घेतल्यानंतर पुन्हा या मण्यात आता पुन्हा असंच करायचं. हे 2 पांढरे मणी, एक गुलाबी मणी, 3 सोनेरी मणी. ठीक आहे. हे बघा आता हे पूर्ण आपले हे पाकळ्या पूर्ण ह्या केलेल्या आहेत अशा आपण. तर हे जे आहे हे आपल्याला वरती घ्यायचं आहे. हे सुई इथून पूर्ण वरती आणायचे पूर्ण मण्यांमधून. हे बघा आता या गोल्डन मण्यातूनही घ्यायचं एक. हे बघा असं. आणि हा वरचा मणी घ्यायचा एक. आता आपण याच्यात सुपारी ठेवणार आहे. सुपारी ठेवल्यानंतर आपण या पूर्ण मण्यातून घेणार आहे. हे जे गोल्डन मणी आहेत ना, सगळे सर्व जेवढे सातही मण्यांमधून आपण ही सुई काढणार आहे. हे अशी हे असं सुपारी मध्ये ठेवूनच करायचं आहे. हे सुपारी फक्त पॅक राहिली पाहिजे हे बघायचं. थोडस राहिलं तोपर्यंत तेव्हा करता येते आपल्याला, ती सरळ थोडीशी होतेच, ते घसरून जाते ना म्हणून. तर हे पूर्ण मण्यातून घ्यायचं आहे आपल्याला आणि पॅक करायचे बस. हे असं ओढत जायचं, एकदम टाईट घ्यायचं. आता हा मणी हे अशी पॅक, अशी सुपारी पॅक झालं. हे बघा आता सगळ्या मण्यातून आपण घेतलेलीच आहे, पण डबल एक गेअर घेतला तर आणखी टाईट होऊन जाईल. आणि या ठिकाणी गाठ मारली तुम्ही तरीही चालणार आहे, नाहीतर तिथून सुई पूर्ण खालीपर्यंत आणून इथे शेवटच्या ठिकाणी तुम्ही गाठ मारू शकता. ठीक आहे.
तुम्हाला आजची सुपारी आवडली असेलच, तुम्ही पण बनवा. रक्षाबंधनच्या वेळेस या सुपारीनेच तुम्ही भावाला ओवाळा. तर माझी व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.